गंधा वसंत दिवाने, मुक्काम गेरशे, वय 62 वय माझं. डोक्यांची झीज झाली माझ्या. एक सरा काढलं, त्याच्यात पापडीच नव्हती डोक्यावर अजिबात, साफ झिजलं होतं. मग असाच आयुर्वेदिक बागाचा तेवढ्या पुरता, पण त्या तेवढ्या पुरताच, अजून कुठं पक्का फरक मला आला नव्हता. इथं तुमच्या इथं आलो, बाटली नेली, त्या पहिल्याच बाटलीने मला फरक आला. पक्क सुजाचं माझं डोकं, डोकं सुजाचं, पण असं चावाचं नुसतं पिकल्यासारखा, कोणाला वाटेल पूज आली.
अच्छा.
ना कंबर पण पक्की दुखायची. पण या बाटलीनी मला बराच फरक झाला. मालिश दोन्ही टाइम करायचो मी, भरपूर मालिश करायचो. माझी सुनबाई करायची मालिश. जे डोकं चमकायचं ना त्याचा फरकच झाला या बाटली लावल्यापुढे. दुसऱ्या तिसऱ्या दिवसाला लय फरक झाला. मग परत आलो मी, 2 बाटल्या नेल्या. 8 दिवसानंच कपवली ती बाटली. एवढा लावला, सगळ्या अंगाला लावलं. या बोलाची बाटली कपली बोलून मी भरपूर मालिश करतो. असं झालं तर मला बराव. आज 15 वर्षे काढले आणि कशी काढली असतील मी. त्या भाजीपाल्याचा जास्त त्रास झाला. 60 किलोचा बोजा उचलाचा डोक्यावर तर फरशी उतराला नसा. तिथल्या चालत स्टेशनला, पहिले गाड्या नव्हत्या आपल्या इकडं, आता गाड्या आल्या.